आपण पाहत आहात Press Media News.
संतोष देशमुख खून प्रकरणी कराडला फाशी झालीच पाहिजे, पुण्यात जन आक्रोश मोर्चा. सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ पुण्यात लाल महाल ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे, मारेकऱ्यांना कठोर शिक्षा द्या अशी घोषणाबाजी करत हजारो नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते. सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची निर्घृण हत्या करण्यात आली. बीड हा दहशतवादीचा बालेकिल्ला झालाय. कराडसारखे गुन्हेगार मोकाट फिरू लागले आहेत. अत्यंत वाईट प्रकारे या दोघांची हत्या करण्यात आली आहे. यामध्ये कराडचा हात आहे. त्याला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांनी गृहमंत्री फडणवीस यांच्याकडे केली आहे. कराडला सध्या नुसती अटक करण्यात आली आहे, परंतु पुढची काहीच प्रक्रिया होताना दिसत नाहीये. बीडच्या प्रकरणाला सरकारने गांभीर्याने घ्यावे अशी विनंती नागरिकांनी केली आहे. जनाक्रोश मोर्चामध्ये नागरिक आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. नागरिकांनी कराडच्या फोटोला जोडे मारून निषेध व्यक्त केल्याचं दिसून आलं. जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देत नागरिक आंदोलनात आक्रमक झाले होते. कराडच्या फाशीसाठी आंदोलन सुरूच राहील असा इशाराही नागरिकांनी यावेळी दिला आहे. वाल्मिक कराडला अटक झाली आहे, परंतु त्याला तुरुंगात VIP treatment दिली जात असल्याचा आरोपही नागरिकांनी यावेळी केला आहे. बीडमध्ये कराडचे सहकारी बाप तो बाप होत आहे असे स्टेटस ठेवू लागले आहेत. नागरिकांमध्ये त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण होऊ लागले. बीडमध्ये हे गुंड कमरेला बंदूक लावून फिरत आहेत. बिहार एवढे वाईट नाही तेवढा महाराष्ट्रामध्ये वाईट होते. सरकारने त्यांची गुंडगिरी थांबवली पाहिजे. कराडसारख्या गुंडांमध्ये सामान्य माणूसही अडचणीत आल्याचे नागरिकांनी यावेळी सांगितले आहे.